राजेश खांडेकर आणि आपण पाहता AMRAVATI MAZA news. मित्रांनो, चला तर जाणून घेऊया आजच्या नवीन ताजा घडामोडी.
मोर्शी नगर परिषद येथील अवास्तव बदल्या रद्द करण्याबाबत अर्चना सुरेंद्र वानखडे यांचे उपोषण. मोर्शी नगर परिषद येथील झालेल्या शिक्षकांच्या अवास्तव बदल्या करणे, नगर परिषद येथील शाळा बंद पडण्याचे षडयंत्र हाणून पाडणे, उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांनी दिलेला निर्णय लागू करणे, त्यानुसार सेवाज्येष्ठता निवड श्रेणी, वरिष्ठ श्रेणी लागू करणे या सर्व मागण्या अर्चना वानखडे यांनी अमरावती विभागातील सर्वस्व स्तरावर केल्या होत्या. मात्र याबाबतीतची कोणतीही दखल प्रशासनाने घेतली नाही. म्हणून शेवटचा मार्ग म्हणून दिनांक 17/9/2025 पासून आमरण उपोषणाचा पवित्रा घेण्यात आला. उपोषणादरम्यान कोणतीही जीवितहानी झाल्यास याला कनिष्ठ शिक्षक अधिकारी, नगर परिषद मोर्शी हे जबाबदार राहतील, असे संगीता वानखडे सांगत होत्या.
ते एकाच वर्षात म्हणजे 3 जून 2025 आणि 3 जुलै 2025 दोन वेळा बदल्या करण्यात आल्या. पहिल्यांदा 19 केल्या, नंतर 26 केल्या, 19 7 केल्या, टोटल 26 बदल्या केल्या. तर नगर परिषद शाळा क्रमांक 9च्या ज्या शिक्षिका होत्या पंजाबी बिडकर म्हणून, त्यांचा वर्गाचा पाचव्या वर्गाच्या बदली केल्यामुळे तिथले पूर्णच्या पूर्ण विद्यार्थी शाळा सोडून गेले आणि वर्ग बंद पडला. त्या मॅडमनी वर्षभर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये स्कॉलरशिपचे नवोदयचे क्लास घेतले होते सर. आणि <clears throat> वर्ग बंद पडल्याचा ठपका मात्र मुख्याध्यापक श्री मालटे सर यांच्यावर टाकला आणि त्यांचे चौकशीचे आदेश दिलेले आहेत. तर या जे प्रशासन अधिकारी आहेत त्यांच्या विरोधातच आहे हे आंदोलन. ते एक कनिष्ठ शिक्षक आहे आणि त्यांच्याकडचा पदभार काढून सेवाज्येष्ठ शिक्षकांकडे देण्यात यावा अशी एक मागणी आहे. त्यानंतर कोर्टाने आमचा सेवाज्येष्ठतेचा निर्णय दिलेला आहे, तो निर्णय मान्य केला पाहिजे. आणि ह्या ज्या सेवा अवास्तव बदल्या झालेल्या आहे त्या अवास्तव बदल्या रद्द करून शाळा, ज्या नगर परिषदेच्या शाळा आहे बंद पडण्याच्या मार्गावर, त्या वाचवण्याचा आमचा प्रयत्न आहे सर. आणि आम्ही शिक्षक सगळे एक एक वर्ग, एक एक शाळा वाचवण्यासाठी खूप प्रयत्न करतो, पण अशा बदल्यामुळे शाळा सगळ्या अस्ताव्यस्त झालेल्या.